हे बघ आता जायचं गेली.
हाय फ्रेंड्स, आज आम्ही खेळणार आहे भांडी भांडी. उठ पिहू, पिहू उठ, शाळेत जायचं ना? चला ब्रश करा पटकन, ब्रश करा. झाला ब्रश? चला आता आंघोळीला. झाली पिहूची आंघोळ. जा आता बाप्पाच्या पाया पड. तर पण मी दूध बनवते, ओके?
हा. शिवयोती कल्याण आरोग्य संपदा सद्य बुंदी विनाशाय दीपक मोती नमस्ते दिव्या दिव्या मोती हो कानी कुंदल मोती हाय दिव्या पाहून नमस्कार माझा नमस्कार सर्व देवाच्या पाया पड.
झाला?
हा.
हा घे दूध तुझं. जा तुझी बॅग घे पटकन आणि स्कूलमध्ये जा. चल मी तुला स्कूलमध्ये सोडून येते, ओके? चला ये, चल. Bye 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 bye
Bye bye bye.
Pihu स्कूलला गेली, आता आम्ही तिच्यासाठी जेवण बनवते. आता मी पिहूसाठी डाळ भात बनवते. चला थोडा ही डाळ ठेवली, आता भात लावायचा.
दीदी अभ्यास झाला.
आलीस?
हा.
अभ्यास केला?
हा.
भूक लागली दीदी.
2 मिनिटं थांब, डाळ भात तयार आहे. आता मी तुला डाळ भात देते.
मी खेळणी खेळू तोपर्यंत.
जा, मी मग आवाज देईल तुला. ही घे तुझी सर्व खेळणी. ये इथं खेळ, ये इथं सगळं खेळ. हा बघा, आता डाळ भात तयार झालाय आपला. आता आपण पिहूला बोलवूया. पिहू दीदी, पिहू दीदी, पिहू दीदी, ये जेवायला लवकर.
काय? आणि
ये, बस इथं, बस इथं. हे घे जेवण. मी तुला पाणी आणते, ओके?
हा.
जेव तोपर्यंत.
दीदी, माझ्या डोळ्यात काहीतरी जातोय.
हे घे पाणी तुझं.
आणि तू जेवते?
नाही, मला भूक नाहीये. तुला काय देऊ? पिझ्झा देऊ?
नाही, मला चॉकलेट पाहिजे.
ओके, थांब, पण हे चॉकलेट.
संपलं.
हे घे चॉकलेट.
संपलं दीदी.
Good girl. हे चॉकलेट फिनिश कर, ओके?
हे घे, हे घे.
चॉकलेट फिनिश कर पटकन.
ना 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 ना, संपलं.
ओके, आता झोपून राहा थोडा वेळ, ओके? झोप. ये रे.
भूत आला.
भूत नाहीये, जाऊ दे. तुला टीचरांनी कोणती कोणती गाणं शिकवली आज?
ये दे ये दे पाऊचा, तुला देतो पैसा.
अजून?
एक एक गोट्यात पिऊला दूध दे वाटीत, पिऊची वाटी मांजर जाते, पिऊ नाही ते दूध होती.
ओके, आता झोपून राहा, ओके?
तू उठवायची.
उठ पिऊ दीदी, उठ, उठ.
उठली.
उठली? हात पाय धु आणि खेळ थोडा वेळ. मग तोपर्यंत मी दुधू बनवते. ये, हात पाय धुवून देते तुला. चल ये पटकन इथपर्यंत. ये, आपण मेकअप पण, हा, मेकअप पण करते. ये. झाला मेकअप. जा, थोडा वेळ खेळ. अरे केले. तू खेळ थोडा वेळ आता. दूध पिणार ना?
हा.
ओके.
चॉकलेट पेक्षा दूध दे.
ओके, चॉकलेट म्हण ना.
हा.
हा.
पिहु दीदी.
काय मग ताई?
हे घे दुधू, मी चॉकलेट देते. किती, एक की दोन?
दोन.
ओके.
अजून मला चमचा पाहिजे.
ओके, थांब 2 मिनिटं, मी चॉकलेट देते आणि चमचा पण देते. हे घे तुझी चॉकलेट, दूध आणि हा तुझा चमचा.
अजून मला एक चीज पाहिजे पिझ्झाचं.
पहिले हे तर संपव. पिझ्झा खाणार की केक?
केक.
ओ.
संपलं दीदी.
संपलं. चॉकलेट कोण खाणार?
संपलं दीदी.
एकच तर खाल्लं, दुसरं?
दुसरं पण खाते ना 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 ना, हे घे दीदी.
आज स्कूलमध्ये काय अभ्यास दिला टीचरांनी?
ABCDEFG.
दाखव, कुठे दिला अभ्यास?
हे बघ.
चल, अभ्यास कर इथं, कर अभ्यास, चल. A for, A for B for C for D for
Apple. Ball. Cat. Dog. Elephant.
F for G for H for
Fish. Nine.
One.
One.
Two.
Two.
Three.
Three.
Four.
Four.
Five.
Six. Five.
Six.
Seven.
Six.
Six.
Seven.
Seven.
Eight.
Eight.
Nine.
Nine.
10.
10.
झाला पिहूचा अभ्यास. ओके, आता काय करणार तू?
केक.
ओके.
दीदी, मी तोपर्यंत झोपून येऊ का?
जा, खेळ थोडा वेळ.
दीदी, पप्पा आले.
पप्पा आज नाही ना, उद्या येणार पप्पा.
कधी?
हा घे तुझा केक.
तयार झाला. चमचा, चमचा. फ्रेंड्सला विचार, तुम्ही खाणार का केक?
तुम्ही खाणार का केक?
तू तर खातेस ना, त्यांना दे.
हे किती खाऊन झालं.
ओ, आता झोपून राहायचं की जेवण करायचं अजून, की झोपायचं? झोपायचं ना? झोपा, चल झोप.
भूत आला.
नाही, भूत नाही, जाऊ दे. झोप येते?
हा.
नाही ना? खेळ मग, जा थोडा वेळ.
बाय.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला की नाही?
आवडला.
काय करायचं? लाईक,
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्हाला जर पिहूचे व्हिडिओ आवडत असतील तर
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.